Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आजचा जो व्लॉग आहे तो सुरुवात केलेली आहे मी साधारणतः 12 वाजल्यापासून, 11 ते 12 वाजल्यानंतरनं. तर कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आजची जो व्हिडिओ आहे तो सत्यनारायणची पूजा आहे याचा व्हिडिओ आहे आणि पूजा ही होती 29 तारखेला. तर त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे, म्हणजे थर्ड फोर्थ डेला काहीतरी. आणि तर सुरुवात झालेली आहे व्हिडिओला आणि मी सगळ्यात पहिले पूजेला बसणार आहे, माझी नणंद आणि तिचे हजबंड. तर मी पहिले ओटी भरून घेत आहे. माझी तयारी अजून झालेली नाही आहे, कारण भटजी आलेले आहेत, तर पहिले पूजा वगैरे त्यांची करून घेईपर्यंत माझी तयारी होऊन जाईल. सो पाठीमागचे व्हिडिओज बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा आणि आवडले तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि आज आहे पूजेचा दिवस आणि वर्षातून एकदा सत्यनारायणची पूजा ही करावी, कारण खूप पवित्र असते ही पूजा. ह्या पूजेचा म्हणजे पूजा करणं खूप पवित्र असतं आणि श्रावण महिन्यामध्ये करणं तर खूपच जास्त पवित्र असतं, कारण आपल्या घरासाठी पण ते शुभ असतं. तर आम्हीही पहिले करत नव्हतो, आता जेव्हापासून आमचे गणपती बसतात तेव्हापासून पहिलं वर्ष सोडून आता आम्ही चौथं वर्ष आहे. तर पूजाही सुरुवात झालेली आहे पूजेला. आणि सत्यनारायणच्या पूजेमध्ये मेन असतो प्रसादाचा शिरा. तो शिरा मी बनवून घेतलेला आहे, म्हणजे तोही माझ्या नंदेनेच बनवलेला आहे. त्याचा काही व्लॉग मी घेतला नाही आहे, बट शिरा आहे, पुलाव आहे आणि ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. सो पूजा तर आता चालू आहे आणि जे सत्यनारायणचे जे पाठ आहेत, जसं पहिला अध्याय आहे, दुसरा अध्याय आहे, हे पूर्ण असे अध्याय ते पूर्णपणे वाचलेले आहेत त्यांनी आणि व्यवस्थित अशी कथा सांगितलेली आहे. आणि मी छोटीशी रांगोळी काढून जो हळदीचा लेप आहे तो केलेला आहे, कारण जेव्हा आपल्या घरी काहीतरी चांगलं कार्य असतं तेव्हा हळदीचं लेपन केलेलं चांगलं असतं. सो मी वेळात वेळ काढला आहे आणि हे हळदीचं लेपन करून त्याच्यावरती मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. जास्त मला व्हिडिओ घेता नाही आला, कारण बरेचसे कामं पण होती पाठीमागे. तर पाहुणे आहेत हे सगळे आमचे, अजून बरेचसे पाहुणे आहेत. पूर्ण दिवसभर पाहुणेच होते, भरपूर पाहुणे आले होते. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत चालूच होते. तर पूजेच्या दिवशी ऑलमोस्ट येतातच सगळे, कारण सत्यनारायणच्या पूजेला खूप असं महत्त्व आहे. तर वर्षातून ही आपण करायलाच पाहिजे. तर आपली पूजा झालेली आहे आणि ही झाली सकाळची आरती, कारण ही आरती सकाळची पूजेनंतरच असते, ती आपले जे भट असतात तेच करतात. तर त्या हिशोबाने आमची चालू आहे ही आरती. आणि मग आरती चालू झाल्यानंतर ना, आरती पूर्ण झाल्यानंतर ना, तर जे काय आहे ते जेवण वगैरे ते सगळं काही पूर्ण होणार आहे. तर तुम्ही तुमच्या गणपतीचे पूजा वगैरे किंवा सत्यनारायण तुमचं झालं की नाही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. आणि पुढचेच व्हिडिओज पण तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. आणि मागचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you so much. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं होतं ते म्हणजे की जो आमचा जो गणपती बाप्पा असतो तो 7 दिवसाचा असतो. तर विसर्जन हे झालेलं आहे 2 तारखेला रात्री झालेलं आहे विसर्जन, 12 ते 12च्या नंतर झालेलं विसर्जन. तर हे जे व्लॉग्स आहेत ते मी तुम्हाला सांगितलंच की आधीचे व्हिडिओज आहेत, मी एक एक करून अपलोड करते, कारण तेव्हा वेळ नव्हता मला. तर आमचा 7 दिवसाचा बाप्पा गेलेला आहे आणि त्याच्यानंतर हे व्हिडिओज पडतात आहे. तर खूप छान असं प्रतिसाद द्या, प्रेम द्या, व्हिडिओज नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि छान छान कमेंट करा. तर ह्याला तर तुम्ही ओळखत असाल, हा आहे जैनेश. सगळ्यांचं काही चाललं होतं आणि ह्याचं एकटं लहान मुलं असल्यानंतर घरात असंच असतं, त्यांना खूप हे करायला. आणि मी तयार झाली होती म्हणजे ऑलमोस्ट पटकन खूप वेळानंतरनं, कारण टाईम भेटत नव्हता. हे आहे माझी मैत्रीण आहे प्रिया, आणि बाकी सगळे हे आमचे आजूबाजूवाले नातेवाईक वगैरे आहेत, बरेचसे आहेत जे पूजेच्या दिवशी ऑलमोस्ट येतात सर्वजण पाया पडण्यासाठी. तर तुम्हाला असेच व्हिडिओज पुढे बघायला भेटतील.
आणि जेवण आम्ही ठेवलं होतं पुलाव आणि शिरा आणि कोशिंबीर, हे तीनच होते. आणि मागच्या वर्षी आम्ही ठेवलं होतं पुरी भाजी, डाळ भात वगैरे, तर ह्यावेळेस आम्ही फक्त पुलावच ठेवला, कारण म्हणजे चेंज जरा, मागच्या वर्षी ते होतंच म्हणून ह्या वर्षी जरा चेंज म्हणून. बाकी सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे. आम्ही जेवत, आम्हाला जेवायला 5 वाजलेत, साधारणतः 5 वाजता आम्ही जेवतो आहे. सकाळपासून नाश्ता केला होता बस त्याच्यावरच. आणि आता सगळेच पाहुणे गेलेले आहेत, पण तसं तर कोण नव्हतं गेलं. आमचं जेवण झाल्यानंतरही आम्ही पुन्हा जेव्हा ही जो रूम आहे तो आमच्या खाली राहतात त्यांचा आहे, तर तिथे आम्ही जेवण ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही रात्रीपर्यंत आमचे पाहुणे चालूच होते. तर जरा जेवण झाल्यानंतर आम्ही फोटोशूट करून घेतलं जरा चेंज करायसाठी, कारण खूप जास्त साडीने वगैरे गरम झालं होतं, काम पण भरपूर होतं, त्याच्यामुळे चेंज वगैरे करायसाठी फोटो काढूया बोललं पहिले, कारण घाईघाईमध्ये तर फोटो काढायलाच भेटत नाही. आणि जेव्हा तयार होत होतं तेव्हा तर माझे तर खूप साऱ्या अशा रील्स काढायच्या होत्या, पण काय सगळं तसंच झालं. आणि बाप्पा आले पण आणि गेले पण, तरीसुद्धा माझ्या काही रील्स बनल्याच नाहीत. हे असं असतं, जेव्हा ज्या गोष्टीचं स्वप्न बघतो ना आपण करणार आहे. मी तर आल्यापासूनच विचार केलेला मी ह्या रील्स बनवेल त्या बनवेल, पण बनली एकही नाही. शेवटी जे आहे तेच व्हिडिओज अपलोड केलेत मी एडिट करून. तर ही माझ्या वृद्धीची मैत्रीण आहे विधी, आणि आम्ही मस्त मस्त फोटोज क्लिक केले. माझा भाऊ पण आला होता, माझी बहीण आली होती, तिचा पण व्हिडिओ आहे पुढे बघा. ते दोघे पण आले होते, पण लगेचच गेले. थोडा वेळ थांबले आणि त्याच्यानंतर ते दोघे पण लगेचच गेले, कारण दुसऱ्या दिवशी त्यांची पण गौरी गणपती म्हणजे गौराई येणार होत्या, तर तिला पण घरी जायचं होतं. माझी बहीण पण आली होती, तिलाही जायचं होतं तिच्या गावी गौराईसाठी, गणपती गौराईसाठी. आणि सो संध्याकाळी रात्री त्याच्यानंतर हे थोडेफार फ्रेंड्स आले होते माझ्या हजबंडचे. आणि ही आहे माझी छोटी बहीण, तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये, जी सध्या आहे आता. आणि त्याच्यानंतर आम्ही रात्री डायरेक्ट संध्याकाळची आरती घेतलेली आहे. आणि हा व्हिडिओ अजून याच्यामध्ये दुसऱ्या दिवसाचा पण व्हिडिओ मी ॲड केलेला आहे, कारण व्हिडिओ तशी खूप जास्त व्हिडिओ पडतील म्हणून मी दोन दोन दिवसाचे एकत्र असे व्हिडिओज अपलोड करते आहे. तर प्लीज नक्की बघा, कारण वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केले तर तेही तुम्हालाही बोर होऊन जाईल की खूप मोठे मोठे व्हिडिओज पडतील मग, म्हणून मी 2 दिवसाचे व्हिडिओ एकत्र करून टाकते.
रात्रीची आरती आहे ही. रात्रीच्या आरतीचा ब्लॉग घेतलेला आहे डायरेक्टली. आणि दुसऱ्या दिवशी असा मोठा असा मुसळधार पाऊस पडत होता आणि गणपती असले की पाऊस हा असतोच असतो. ज्या दिवशी आपल्याला कुठे जायचं असतं ठरवतो ना आपण, तेव्हा तर पडतोच पडतो. तर दुसऱ्या दिवशी माझ्या मम्मीकडे जायचं होतं मला, गौरी आगमन होतं आहे. तसं मी दरवर्षी जाते, एक दिवसासाठीच जाते, म्हणजे एक दिवस पण नाही, पाय पडते आणि लगेचच माघारी येते. सो मम्मीकडे जायचं होतं. तर सकाळीच मस्त पाऊस पडला होता आणि बनवली होती आम्ही मिसळपाव. तर मी गेली होती संध्याकाळी मम्मीकडे. हा आहे माझ्या मम्मीचा गणपती आणि ह्या आहे मम्मीच्या गौराई आईकडे माझ्या. तर मी संध्याकाळी गेली, पाया वगैरे पडली आणि एक तास मला साधारणतः झाला असेल. मला एका तासात आम्ही रिटर्न पण आलो, कारण एवढा पाऊस भरला होता आणि येताना आम्ही भिजलोच. शेवटी एक तास लागतो मला इथून जायला. येता येता आम्ही भिजलोच, कारण खूपच जास्त पाऊस होता. आणि रिटर्न तर आम्हाला लगेच यायचं होतं, कारण वृद्धीला नव्हतं, जैनेशला दोघांना पण नेलं नव्हतं आम्ही, कारण पाऊस होता. आम्ही गाडीवरती डायरेक्ट गेलो आणि लगेचच आलो. तर मम्मी पण दुसऱ्या दिवशी गावी जाणार होती, थोडंसं काम होतं म्हणून. तर हे आहेत माझे मम्मी पप्पा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच असतील. तर व्हिडिओज आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. आणि आजचा हा व्लॉग आणि व्हिडिओ हा एवढाच होता. तर प्लीज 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 लाईक करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. अशीच माझी व्हिडिओ बघत राहा. पुन्हा एकदा thanks for watching.